भादों की रिमझिम रिमझिम भक्ति का लाई मौसम। भादों की रिमझिम रिमझिम भक्ति का लाई मौसम। आया है पर्व दस लक्षण, कितना आनंद छाया है कि दस दिन आत्म शुद्धि करने का ये अवसर लाया है। ना आनंद छाया है कि दस दिन आत्म शुद्धि करने का ये अवसर लाया है। भादों की रिमझिम रिमझिम। शक्ति के अनुसार तपस्या करके कर्म खिपाएं। सुबह सवेरे जिन दर्शन पूजन कर पुण्य कमाए। शक्ति के अनुसार तपस्या करके कर्म खिपाएं। सामायिक जप तप अध्ययन, तन मन वाणी का संयम। करना है आत्म अवलोकन, मन में भाव बनाया है कि दस दिन आत्म शुद्धि करने का ये अवसर लाया है। भादों की रिमझिम रिमझिम भक्ति का लाई मौसम। आया है पर्व दस लक्षण, कितना आनंद छाया है कि दस दिन आत्म शुद्धि करने का ये अवसर लाया है। भादों की रिमझिम रिमझिम। उत्तम क्षमा मार्दव आर्जव शौच सत्य और संयम। तप त्याग अकिंचन ब्रह्मचर्य दस धर्मों के दस लक्षण। उत्तम क्षमा मार्दव आर्जव शौच सत्य और संयम। तप निश्चय से इनको ध्याएं, व्यवहार में अपनाएं, जीने का ये अवसर लाया है। भादों की रिमझिम रिमझिम।
आपल्याच संस्थेतील निवृत्त अध्यापिका या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. त्यांनी सुद्धा शिखरजीला जायचं ठरवलेलं होतं हे दशलक्षण पर्वामध्ये, पण तरीही बाहुबली भगवंतांनी त्यांना इथं खेचून आणलं. अगदी तसंच हे सासरे आणि जावई यांची जोडी सुद्धा कुंतलगिरीला जाणार होती दशलक्षण पर्वासाठी, पण बाहुबली भगवंतांनी त्यांना दशलक्षण पर्वासाठी या ठिकाणी बाहुबलीमध्येच खेचून आणलं. आणि आपले मुख्याध्यापक श्री गोमटेश वेडगे सर त्यांनी आजच्या या कार्यक्रमाला त्यांना इथे खेचून आणलं.
सुद्धा खोटे बोलतात आणि त्यांना व्याप पाप लागत नाही असे नाही. व्यापारी चा- वाईट माल वाईट माल असून सुद्धा स्वतःचा स्वतःचा फायदा होण्यासाठी खोटे बोलतात, म्हणून त्यांना पाप लागण्याची शक्यता असते. वास्तविक सत्यवचन हे कंठाचे भूषण आहे. माणसाचा तो एक किमतीच दागिना आहे. त्यामुळे माणसाचे व्यक्तिमत्व उठून दिसते. सकाळपासून झोपेपर्यंत मनुष्य किती वेळा खोटे बोलतो हे त्यास देखील माहिती नसते, परंतु आता ते खोटे आपली सवय झाली आहे असा आहे. जाता जाता.
संयमाचा अनोखा आदर्श देतो. त्यांची गाथा, कादंबरी इत्यादी लोकांनी नदीत फेकून दिली होती. कोणी दुसरा तर कोणी दुसरा असत असता तर तो संतोपाने प्रतिशोध केला असता, पण संत तुकाराम म्हणाले, हे देवा, ही तुझी इच्छा, जर माझे अभंग तुझे असतील तर ते परत मिळतील. आणि खरेच काही दिवसांनी गाथा पाण्यावर तरंगत तरंगत परत आली. हे दाखवतो की संयम आणि श्रद्धेच्या बळावर अन्यायालाही पराभूत करता येते.
तर आभूषण हे आहे की जे आपलं आगम ग्रंथ आहे ते आपण नेहमी श्रवण केलं पाहिजे, सत्यवचनाचे श्रवण केलं पाहिजे, हेच आपल्या कर्णाचं खरं दागिना आहे. तर जाता जाता मी एक छोटीशी
समोरील व्यक्तीचे म्हणणे काय आहे हे ऐकून घेणे म्हणजे देखील एक संयमच आहे. नाहीतर आपल्याला सवयच असते समोरच्याचं ऐकून न घेता आपलंच म्हणणं सांगणं. तर आपण समोरच्याचं बोलणं ऐकून घेणं म्हणजे देखील काय आहे, संयमच आहे. घरी गेल्यानंतर आपल्याला भूक लागलेली असते, तेव्हा आईनं गरम गरम स्वयंपाक बनवून आपल्याला देईपर्यंत वाट पाहणं म्हणजे देखील काय आहे, संयम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला राग आल्यानंतर समोरील व्यक्तीवर चिडचिड न करता त्याच्याशी संयमाने शांत पद्धतीने बोलणे हे देखील काय आहे, एक संयमच आहे. विद्यार्थ्यांनो, रागामध्ये घेतलेला कोणताही निर्णय योग्य नसतो. संयम संयमी व्यक्ती नेहमी योग्य वेळी योग्य पाऊलच.
पायऱ्यांची वगैरे सोय केलेली आहे, कडेला धरण्यासाठी हँडल वगैरे, तर ती सोय एक उत्कृष्ट वाटली की जेणेकरून तुम्ही व्यवस्थितरित्या डोंगरावर जाऊन येऊ शकता अशा पद्धती. तर आणि दुसरं असं त्या बोलण्यामागे उद्देश की आम्हाला हे ठिकाण एवढं आवडलेलं आहे की आता आमचा असा निश्चय आहे की आम्ही दरवर्षी इथं दहा दिवस येणार, असा आमचा निश्चय ठरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मुलांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं सर्व शाळेतल्या, तर तुमच्या आई वडिलांनी.
काहीच तुमच्या पुढे धार्मिक आध्यात्मिकमध्ये मी तुमच्यापुढे काहीच नाही. तुमचं वाचन, तुमचं सगळं पाठ करून सगळं असलेलं मला बघून असं वाटायला लागलं की मी फक्त वयाने मोठा, मी लहान का तुमच्याबरोबर नाही. आणि तुमचं जे बालपण आहे, खोडकरपण आहे, तुम्ही काहीच नाही त्यामध्ये, त्याच्यापेक्षा मी लहानपणी माझ्या शाळेमध्ये खोडकरपणा केलेला आहे. अजून तुम्ही जे सगळे धार्मिक सगळे तुमचे जे कार्यक्रम आहेत त्या मला मला इतकी शांतता मिळाली. मी व्यापारी असल्यामुळे सकाळी आठला दुकानात गेल्यापासून संध्याकाळी नऊ पर्यंत माझं तेवढं फक्त दुकानच होतं. मी समाजामध्ये त्यामुळे जास्त मिक्सअप झालो नाही. देवळ आदिनाथ जवळ दुकानसमोर मंदिर आहे, एक पंधरा वीस दुकान सोडून देखील, पण मी कधी देवळात जात नव्हतो. हा माझा रूल तुम्हाला सांगतो. फक्त नमोकार मंत्र आणि दर्शन पाठ हे केल्याशिवाय, हे वाचल्याशिवाय दुकान उघडत नव्हतो किंवा उदबत्ती लावल्याशिवाय देवांना त्याशिवाय मी विक्री देखील करत नव्हतो. गेल्या काळात पाच मी थांबत नव्हतो, कारण तुमचे हे सगळं बघून मला.
भादों की रिमझिम रिमझिम भक्ति का लाई मौसम, भादों की रिमझिम रिमझिम भक्ति का लाई मौसम, आया है पर्व दस लक्षण कितना।